बाईपण भारी देवा हा सिनेमा खरं तर पुरुषांनी मोठ्या प्रमाणात पाहावा अशी अपेक्षा होती. मात्र फक्त स्त्रियांनीच या सिनेमाला प्रचंड गर्दी केली. ऐंशी कोटीचा व्यवसाय स्त्रियांमुळे या सिनेमाला मिळाला. या प्रचंड यशानंतर लोक विचारतात, पुढचा सिनेमा कोणता? खरं तर मोठे यश प्राप्त केल्यानंतर जबाबदारी वाढते. पण कारंजेकरांना सांगू इच्छितो की लवकरच आम्ही आईपण भारी हा सिनेमा रसिकांसाठी घेऊन येत आहोत, असे चित्रपट दिग्दर्शक केदार शिंदे यांनी जाहीर केले. कारंजा लाड येथे सुरू असलेल्या शरद व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफताना ते बोलत होते. कलावंत म्हणून माझा प्रवास हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपविभागीय अधिकारी ललित वराडे यांनी वक्त्यांचे स्वागत केले, तर प्रमोद दहीहांडेकर यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर सुशील देशपांडे यांनी वक्त्यांचा परिचय करून दिला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाठविलेल्या संदेशाचे वाचन डॉक्टर अजय कांत यांनी केले.
आपल्याला माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री Maharashtra, मुंबई मंत्रालय, नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आपल्याला प्राप्त झालं. शुभेच्छा. श्री गुरु महाराजांचे जन्मस्थान व जैन धर्मियांची काशी म्हणूनही परिचित असलेल्या वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड या गावाला सांस्कृतिक, शैक्षणिक आणि धार्मिक परंपरा लाभली असून गेल्या पासष्ट वर्षापासून शरद व्याख्यानमाला ही अव्याहतपणे प्रबोधनाचे काम करीत आहे. ही प्रशंसनीय बाब आहे. लोकवर्गणीतून सात दिवस चालणाऱ्या या व्याख्यानमालेत कविभूषण खापर्डे, बाबासाहेब पुरंदरे, नरहर कुरुंदकर, राम शेवाळकर, शिवाजीराव भोसले, सुरेश भट.
त्यानंतर व्याख्याते केदार शिंदे यांनी आपल्या व्याख्यानास सुरुवात केली. आपल्या कला प्रवासाविषयी बोलताना केदार शिंदे म्हणाले की मला पायलट व्हायचे होते. त्यासाठी भोसला मिलिटरी स्कूलची पात्रता परीक्षा सुद्धा मी दिली होती आणि माझे सिलेक्शन होऊन मी जॉईनही केले होते. मात्र त्यावेळी माझे आजोबा शाहीर साबळे यांचा महाराष्ट्राची लोकधारा नावाचा कार्यक्रम खेड्यापाड्यात पोहोचला होता. त्यासाठी त्यांना बालकलावंतांची खूप गरज भासू लागली. त्यामुळे मी माझे पुढचे शिक्षण पूर्ण न करता त्यांच्यासोबत काम करू लागलो. लोचा झाला रे, गोपाळ रे गोपाळा या चित्रपटांना रसिकांनी भरभरून प्रेम दिले. मुक्काम पोस्ट लंडन या चित्रपटाचे शूटिंग तर लंडन येथे झाले. दूरदर्शनवर सुद्धा गंगाधर टिपरे ही मालिका सुरू केली.
मुलीचा मुलगा असलो तरीही पहिला नातू म्हणजे किती जवळचा असतो हे तुमच्यापैकी कित्येक लोकांना जाणवत असेल किंवा घरात बघत असतील की आजोबा आणि आजी हे आपल्या पहिल्या नातवाचे किती लाड करतात. तर ते लाड करण्यासाठी आणि खूप खूप काही देण्यासाठी दोन दिवसाचं असताना मला शाहिरांनी त्यांच्या घरी आणलं आणि पुढची तेवीस वर्ष तेवीस वर्ष मी अगदी जवळ शाहीर साबळ्यांच्या राहिलो. त्यामुळेच का होईना मला या कलेबद्दल, मला सादरीकरणाबद्दल जे काही नॉलेज आहे, जे काही मी शिकलो आहे, ते मी फक्त माझ्या आजोबांकडे बघून शिकलेलो आहे. कारण मी ना झोपलो ना, कारण मी असं झोपायचो खाली आणि बाबांचा असं बेडवर होता, त्यामुळे मी झोपताना पण मी माझ्या बाबांना बघायचो आणि मी उठताना पण मी बाबांनाच बघायचो. त्यामुळे आज जे काही मी करू शकतो आहे या क्षेत्रामध्ये, त्याचं पूर्ण श्रेय हे माझ्या आजोबांना जातं.
दोन हजार चारला अगबाई अरेच्चा, यंदा कर्तव्य आहे या सिनेमाने मला भरपूर समाधान व आनंद दिला आणि कोरोनानंतर आलेला बाईपण भारी देवा हा सिनेमा तर घराघरापर्यंत पोहोचला, अशा पद्धतीने शिंदे यांनी आपली जीवनगाथा मांडली.
एक वन लाईन अशी होती की ब्रह्मदेवाने या मानवाची निर्मिती केली, म्हणजे आपल्या सगळ्यांची. आणि एके दिवशी ब्रह्मदेवाला वाटायला लागलं की मी निर्माण केलेला मानव कसा जीवन जगतोय याचा रिपोर्ट कोणीतरी घेऊन यायला हवा. मग कोण रिपोर्ट आणणार? तर नारद मुनी आणणार. मग नारद मुनींना त्यांनी पृथ्वीवर पाठवलं. नारद मुनी काही वर्ष इथे राहिले, त्यांनी सगळा रिपोर्ट घेतला आणि ते ब्रह्मदेवाकडे आले आणि ब्रह्मदेवाला म्हणाले की तुमच्या मानवाने पृथ्वीचा नायनाट केलेला आहे. ते म्हटले कसे शक्य आहे? अरे यार, मी मानव निर्माण केला असा कसा मागू शकतो तो? तो म्हणतो बघा माझ्या तळ हातावर.
कार्यक्रमाचे संचालन नितीन उजवणे यांनी केले तर निशिकांत परळीकर यांनी शारदास्तवन म्हटले. या व्याख्यानाला श्रोत्यांनी गर्दी केली होती. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.